महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार बळवंत_वानखडे यांनी शनिवारी 30 मार्चला उमेदवारी अर्ज सादर केलाय. त्यामध्ये त्यांनी दिलेल्या विवरणानुसार ते 1 कोटी 25 लाख रुपयांच्या संपत्तीचे मालक असून 2023-24चं त्यांचं उत्पन्न 22 लाख रुपये आहे, तर दायित्व 31 लाखांचं आहे. बळवंत_वानखडे यांची जंगम मालमत्ता 40 लाखांची तर स्थावर मालमत्ता 85 लाखांची आहे. आमदार वानखडे स्वसंपादित स्थावर मालमत्तेचे सध्याचे बाजारमूल्य 73,95,000 आहे.
महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार बळवंत_वानखडे यांनी शनिवारी उमेदवारी अर्ज सादर केला. त्यामध्ये त्यांनी दिलेल्या विवरणात दाखविल्याप्रमाणे ते 1 कोटी 25 लाख रुपयांच्या संपत्तीचे मालक असून 2023-2024चे त्यांचे उत्पन्न 22 लाख आहे, तर दायित्व 31 लाखांचे आहे. बळवंत_वानखडे यांची जंगम मालमत्ता 40 लाखांची तर स्थावर मालमत्ता 85 लाखांची आहे. वानखडे यांनी 4 ऑक्टोबर 2019 रोजी दर्यापूर विधानसभा मतदारसंघात उमेदवारी अर्ज भरला होता. त्यावेळी त्यांची स्थावर मालमत्ता 23 लाखांची होती. जंगम मालमत्ता 40 लाख कायम आहे. त्यांच्या पत्नीच्या नावे जंगम मालमत्ता निरंग तर स्थावर मालमत्ता 1,66,000 आहे. आमदार बळवंत_वानखडे स्वसंपादित स्थावर मालमत्तेचे सध्याचे बाजारमूल्य 73,95,000 आहे. त्यांच्याकडे 2 इनोव्हा चारचाकी आहेत. सोने 25 ग्रॅम व पत्नीकडे 50 ग्राम आहे. एकूण स्थूल मालमत्तेचे मूल्य 67,21,843 रुपये असल्याचे नमूद आहे. आमदार बळवंत_वानखडे यांच्यावर 5 एप्रिल 2014 रोजी दर्यापूर पोलीस ठाण्यात दर्यापूर बाजार समितीमध्ये गैरव्यवहार या नावाने एक गुन्हा दाखल आहे. या प्रकरणात फायनल झाल्याचे त्यांचे नमूद केले आहे. वानखडे यांचे शिक्षण BA असून त्यांच्याकडे 18.75 हेक्टर आर शेतजमीन आहे. त्यापैकी 4.5 हेक्टर आर जमीन वारसाने प्राप्त आहे व त्यांच्याकडे दर्यापूर, लेहगाव व amravati येथे प्रत्येकी एक प्लॉट आहे.